चला कुंडीतला भाजीपाला तोडूया. गच्चीवरील बागेत आज कोणत्या भाज्या मिळत आहेत ते पाहूया आणि सर्व भाज्या तोडून घेऊया. तर सुरुवात इथून वालीच्या वेलापासून करते. तर वालीला भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, तर यातल्या मोठ्या मोठ्या तोडून घेत आहे. याआधीही मी बऱ्याच वेळा वालीच्या शेंगा तोडलेल्या आहेत. तर हे पहा, अशा आहे ना ज्या तयार झालेल्या आहेत त्याच मी तोडून घेत आहे. तर सर्व प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत मी. तर आज कोणत्या मिळत आहेत ते पाहूया. इथे मी ताट आणलेलं आहे, तर ताटात काढून घेत आहे भाज्या. तर एवढ्या निघालेल्या आहेत या वेलाला, मोठ्या मोठ्या आहेत त्या. इथे आळू पण तोडायला आलेली आहे. आळूची पानं छान मोठी झालेली आहे. तर जेवढी मोठी मोठी पानं आहेत ती मी तोडून घेते, म्हणजे जी नवीन पानं दिसत आहे ना आलेली ती मोठी होतील, त्यांची वाढ होईल व्यवस्थित. तर या ग्रो बॅगमध्ये अशी तीन चार मला पानं मिळालेली आहे आळूची. आता दुसऱ्या आहे ना ग्रो बॅगमध्ये सुद्धा आहे, ती पण तोडून घेत आहे. तर ही आळू एवढी छान आहे ना चवीला आणि खाजत सुद्धा नाही. तर एवढी निघालेली आहे तुम्ही पाहू शकता. तर एक छान वळकुटी होईल आपली आळूची. एवढ्या एवढी पानं मिळालेली आहे मला आणि ही बाकीची छोटी आहे त्यामुळे मी ती तोडणार नाही. तर आपण वालीच्या शेंगा तोडल्यात आणि आता एवढी आळूची पानं तोडलेली आहे. आता इथे भेंडी आहे, भेंडी पण तोडून घेते. ग्रो बॅगमध्येच लावलेली आहे मी भेंडी, बऱ्याच वेळा तोडलेली आहे. जशी जशी तोडल तसं तसं हे आहे ना भेंडीची झाडं आहे ना उंच व्हायला लागलेली आहे. तर सर्व भेंडी तोडून घेत आहे, कोवळीच आहे. तर या ग्रो बॅगमध्ये एवढी भेंडी मिळालेली आहे. वालीच्या शेंगा, आळूची पानं आणि भेंडी तोडली. इथे सुद्धा आहे ना बकेटमध्ये भेंडी आहे, ती पण तोडून घेते. तर तोडल्यानंतर दोन दिवसांनीच लगेच तोडायला येते भेंडी, भरपूर भेंडी लागती. इथं पिकलेले टोमॅटो सुद्धा आहे, ते पण मी तोडून घेत आहे. तर दोन पिकलेले टोमॅटो सुद्धा मिळालेले आहेत. आता वालीच्या शेंगा, आळूची पानं, भेंडी, टोमॅटो. आता इथे सुद्धा वालीचा वेल आहे, तर त्याला सुद्धा शेंगा आहेत, त्या पण मी तोडून घेते. तर वालीच्या शेंगा तोडून झाल्यात. आता गुलाबाला तुम्ही पाहू शकता किती फुलं लागलेली आहे आणि नवीन पालवी सुद्धा फुटलेली आहे आणि कळ्या पण भरपूर लागल्यात. तर हे माझं पाच ते सहा वर्षापूर्वीचं झाड आहे गुलाबाचं. त्याला मी जास्त उंच जाऊ देत नाही, कारण कुंडीत आहे ना त्यामुळे, म्हणजे बकेटमध्ये आहे म्हणून त्याला मी सारखी छाटत असते, तर त्यामुळे त्याची हाईट जागेवरच राहिलेली आहे. नवीन पानं फुटली ना त्याला की नवीन कळ्यासुद्धा भरपूर लागतात. तर एवढी गुलाबाची फुलं तोडून घेतली. तर जास्वंदीला सुद्धा आज भरपूर फुलं लागलेली आहे, तर ती पण तोडून घेऊ.
नेहमीप्रमाणे गुलाबी जास्वंदीला भरपूर फुलं आलेली आहे आणि दोन दोन तीन कुंड्यांमध्ये आहेत जास्वंद. तर हे पहा किती फुलं निघालेली आहे जास्वंदीची, अजून आहेत. तर आज सुद्धा माझा देवारा गच्च भरणार आहे फुलांनी. तर इथे सुद्धा आहे जास्वंद या बकेटमध्ये, पेंटची जी बकेट असते त्याच्यामध्ये. तर इथे सुद्धा चार पाच फुलं मिळालेली आहे. इथे कुंद्याची आहेत ती तोडून घेते. छोटीशी नाजूक नाजूक फुलं आहेत. हे पहा इथे सुद्धा भेंडी आहे, चुकून राहिली होती. एक भेंडीचं झाड आहे, ते छोटी आहे भेंडी तरी तोडून घेतली मी. आणि इथे मेथी, मेथी ना किडीने खाल्लेली आहे पानं त्याची. आणि इथे पालक आहे नवीन लावलेला. आता इथे ना झेंडूची फुलं आहेत ती तोडून घेते, मखमल झेंडू. तुरीला पण भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, तर ज्या तयार आहेत त्या तोडून घेते. मागे सुद्धा मी तोडलेले आहे, त्याचा व्हिडिओ शेअर केला होता. तर हे पहा एवढ्या शेंगा आहे ना छान तयार झालेल्या आहेत. ज्या ज्या तयार आहेत त्या तोडत आहे, बाकीच्या कोवळ्या आहेत त्या तशाच ठेवल्यात. आणि नवीन फुलं सुद्धा आलेली आहे याला. तर याआधी मी जेव्हा तोडल्या होत्या ना तेव्हा भरपूर शेंगा निघाल्या होत्या तुरीच्या, तर आज एवढ्याच तयार आहेत त्या तोडल्यात. तर किती छान ताजा ताजा आपल्याला भाजीपाला मिळालेला आहे. तर मी आहे ना एक दिवसाआड गच्चीवरील बागेचे व्हिडिओ आणि आहे ना रेसिपी व्हिडिओ टाकत असते. तर तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतात, गच्चीवरील बागेचे व्हिडिओ आवडतात की रेसिपी आवडतात पाहायला, ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मस्त ताजा भाजीपाला तोडलेला आहे. आणि तर मी वेगवेगळ्या भाज्या लावत असते, तशी फळझाडंसुद्धा लावते. माझ्याकडे अंजीरचं सुद्धा झाड आहे आणि इथे आवळ्याचं झाड आहे. कुंडीतल्या आवळ्याची छान वाढ झालेली आहे आवळ्याच्या झाडाची. तर इथे पपईचं सुद्धा समोर आहे. आता मी पावटासुद्धा लावलेला आहे. तर बरीच झाडं आहेत माझ्याकडे भाजीपाला. इथे पालकसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. तर ज्या ज्या भाज्या मोठ्या होतील त्या तोडते मी आणि तोडताना तुमच्यासोबत शेअर करत असते व्हिडिओ. इथे ना वांग्याचं पण आहे. तर मी सगळा भाजीपाला तोडून खाली घरामध्ये गेले आणि नंतर पुन्हा दुपारनंतर वरती आले ना टेरेसवर गच्चीवरील बागेत, तर मला दोडका तोडायचा राहिला हे लक्षात आलं. मी वाकून पाहिलं स सहज, तर इथे दोडका तोडायचा राहिला होता. तर तुम्ही पाहू शकता किती छान मोठा दोडका तयार झालेला आहे. तर खूप छान वाढ झालेली आहे याची आणि मस्त तयार झाला आहे. तर आता तो पण मी तोडून घेत आहे.
अजिबात कीड नाही आहे दोडक्याला, छान आलेला आहे. तर दोडका पाहून मला खूप आनंद झाला, माझ्या मुलीला सुद्धा झालेला आहे. तर ती पहिल्यांदा तिने एवढा मोठा साईजचा दोडका पाहिला कुंडीमध्ये आलेला. इथून मागे मी लावले होते ना दोडके, तर ते एवढे मोठे होत नव्हते, ते असे छोटे छोटेच व्हायचे. पण हा दोडका जरा जास्तच मोठा झालेला आहे आणि तो पण कुंडीमधला दोडका आहे, त्यामुळे जरा विशेष वाटत आहे. तर आता हा तोडून घेते मी. तर हे पहा किती मोठा दोडका तयार आहे. तर तुम्हाला माझी गच्चीवरील बाग कशी वाटली, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील माझ्या गच्चीवरील बागेचे तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.